सारा आधार फाउंडेशनच्या वतीनं Ambernath मध्ये एकशे अकरा वधूवरांच्या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि सिने कलाकारांच्या उपस्थितीत आनंदनगर एमआयडीसीतील मैदानात हा शाही विवाह सोहळा पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून सारा आधार फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या दुर्बल घटकांना आधार देण्याचं काम केलं जात आहे. सारा आधारचे संस्थापक अध्यक्ष किशोर सोरखादे यांनी आठ वर्षांपूर्वी समाजातील आर्थिक आणि दुर्बल घटकातील मुलामुलींच्या सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा सुरू केली. यावेळी तब्बल एकशे अकरा वधूवरांच्या लग्न सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, Ambernath शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील, शिवसेना युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं बेचरशेठ पटेल, जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन शुशे आणि डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांना उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या विवाह सोहळ्यासाठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेते प्रभाकर मोरे हे देखील उपस्थित होते. तर प्रसिद्ध गायिका अवनी पाटील यांनीही आपल्या सुमधुर गीतांनी लग्न सोहळ्यात बहार आणली. संगीताच्या तालावर वाजत गाजत वधूवरांची वरात काढण्यात आली. या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी हजारो वऱ्हाडी इथं उपस्थित होते. किशोर सोरखादे यांच्या सारा आधार फाउंडेशनच्या माध्यमातून यापूर्वी तीनशे बावन्न जोडप्यांचे सामुदायिक पद्धतीनं शाही विवाह सोहळे लावून देण्यात आले. या सोहळ्यात होतकरू विद्यार्थी, महिला आणि भजनी मंडळांना उपयोगी साहित्याचंही वाटप करण्यात आलं. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.